झालेलं आहे, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
आजच्या या सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आदरणीय पंकजाताई, ज्यांनी आता आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं, असे आपल्या सर्वांचे लोकप्रिय नेते, या भागाचे माजी खासदार, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब आणि उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ मित्रांनो, माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. खरं म्हणजे दादांनी आता या ठिकाणी सांगितलं आणि त्यांच्यानंतर बोलणं योग्य नाही, पण दादाची परवानगीनं या ठिकाणी मी तुमच्या समोर बोलायला उभा आहे. या भागातून अशोक दादा यांची कन्या या मतदारसंघामध्ये उभी आहे. खरं म्हणजे अशोक दादांच्या नेतृत्वामध्ये या भागामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल, साधारणतः 15 वर्षापासून सभापती असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, त्यांनी या भागामध्ये अनेक प्रकारचा विकास काम या ठिकाणी त्यांनी आदरणीय दादांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि दादांनी आता जिल्हा परिषदेची, खरं म्हणजे दादांची या भागामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक लढण्याची इच्छा अजिबात नव्हती, पण भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांनी त्यांना सांगितलं की दादा तुम्हाला ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये लढवावी लागेल आणि दादांनी सगळ्यांची मान्य करून या ठिकाणी दादा उभे आहेत. आणि दादांच्या विरोधामध्ये आता या ठिकाणी या भागामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये सभा चालू आहेत, आरोप प्रत्यारोप चालू आहेत. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांना विनंती करायला या ठिकाणी आलेलो आहे की दादांनी सुद्धा त्यांच्या बरोबरीला एक मुस्लिम समाजाची कार्यकर्ती, एक मुस्लिम समाजाची सुशिक्षित एक महिला या ठिकाणी त्यांच्या पंचायत समितीच्या या ठिकाणी त्यांनी तिकीट दिलेलं आहे. आणि आज मुस्लिम समाजामध्ये या ठिकाणी विविध प्रकारची या ठिकाणी त्यांना घाबरण्यासाठी, त्यांना भारतीय जनता पक्षाच्यासाठी दूर राहण्यासाठी विविध प्रकारची या भागामध्ये भाषणं या ठिकाणी सुरू आहे. मी माझ्या मुस्लिम समाजाला फक्त एकच या ठिकाणी प्रश्न विचारायला आलेलो आहे की आपण अब्दुल सत्तारला एक वेळेला नाही, दोन वेळेला नाही, आपण साधारणतः 18 वेळेला मतदान तुम्ही या ठिकाणी केलेले आहे. आपल्याला हे या ठिकाणी सांगतो की अब्दुल सत्तार पहिल्यांदा या ठिकाणी विमान घेऊन उभा राहिला, दुसऱ्यांदा आमदार सांदू पाटील लोखंडेने त्यांना पाडलंय, दोनदा निवडून आलाय पंजावर आणि दोनदा धनुष्यबाणावर निवडून आला. अशा 6 पंचवार्षिक यामध्ये या मुस्लिम समाजाने एकतर्फा त्यांना मतदान दिलंय. एक पंचवार्षिक मध्ये त्यांना 3 वेळेला तुम्ही त्यांच्या बोलण्यावर मतदान केलंय. एक तुम्ही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये केलंय, एक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केले, एक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केले. 6 वेळेला, 6 पंचवार्षिकला 6 गुणिले 3 जर आपण बघितलं तर 18 वेळेला तुम्ही त्या मुस्लिम समाजाचा नेता म्हणून तुम्ही सगळ्यांनी एक गठ्ठा त्या ठिकाणी मत देण्याचं त्या ठिकाणी काम.
पण तुम्ही 18 30 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही या ठिकाणी इतिहास बघा, तुम्हाला भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये जेव्हा विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेला तुम्हाला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या हिंदू उमेदवाराच्या विरोधामध्ये तुम्हाला एकत्रित केलं जातंय. आपण सगळ्या जातीच्या त्या ठिकाणी एकत्र व्हा आणि या ठिकाणी आपण अब्दुल सत्तारला मतदान करा. आपण जातीच्या भावनेने त्या ठिकाणी कुठलाही तुम्ही काम पाहत नाही, कुठलाही त्याचा कधी पाहत नाही, फक्त अब्दुल सत्तार ज्या ठिकाणी सांगतो त्या ठिकाणी तुम्ही मतं देतात. मी तुम्हाला ही प्रश्न विचारतो, सांडू पाटील लोखंडे असतील, आमदार किसनराव काळे असतील, रावसाहेब पाटील दानवे असतील, हे या भागामध्ये खासदार होऊन गेले, आमदार होऊन गेले, त्यांनी तरी तुम्हाला एखादी तुम्ही घटना दाखवा की त्यांनी तुम्हाला मुस्लिम म्हणून कुठे तुम्हाला तरी या ठिकाणी त्रास देण्याचा प्रयत्न केला. अरे तुम्हाला त्या सगळ्यात जास्त जर कोणी त्रास दिला असेल सिल्लोड शहरामध्ये बघा, या भागामध्ये का तुमच्या जमिनी सर्वात जास्त जर कोणी लुटण्याचं काम केलं असेल, तुमच्या प्लॉट जर कोणी लुटण्याचं काम केलं असेल तर ते अब्दुल सत्तार त्या ठिकाणी लुटण्याचं काम केलेलं आहे. अशोक दादा या ठिकाणी 15 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी ते काम करतायत. अशोक दादाची तुम्ही एक घटना तरी दाखवा, अशोक दादाची तुम्ही एक चूक तरी दाखवा की त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला त्यांनी दुखवण्याचं काम. अशोक दादा शाळेवर आपण बघितलं तर मुस्लिम समाज आहे. अशोक दादा या ठिकाणी शाळा चालत असताना मराठी शाळा उघडल्या, त्यांनी त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला सुद्धा न्याय देण्यासाठी त्यांनी उर्दूची सुद्धा त्या ठिकाणी शाळा केली. म्हणून आज या ठिकाणी तुम्ही अशोक दादावर त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप करतायत. मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करायला आलेलो आहे की अशोक दादांच्या नेतृत्वामध्ये आता एक मुस्लिम महिला त्या ठिकाणी उभी केलेली, आपली बहीण त्या ठिकाणी उभी केलेली. म्हणून आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी आपण एकदा मत दिले पाहिजे. भारतीय जनता पक्ष कुठलाही जातीवादी पक्ष नाही. आज या ठिकाणी काही मुस्लिम समाजाचे नेते आणि काही लोक मतदान करत असताना आता सांगू लागले की तुम्ही कमळाला मत करणार का, अशा पद्धतीचा प्रचार त्या ठिकाणी मुस्लिम समाजामध्ये चालू आहे. आम्ही मतदान द्यायला तयार आहे, पण आम्ही कमळावर मत देणार का? अरे अब्दुल सत्तार 10 वर्षापूर्वी आपल्याला माहित आहे की भारतीय जनता पक्षाच्या घरामध्ये एक पाय आला होता, एक पाय बाहेर होता, रुमाल फक्त गळ्यात काढायचा बाकी होता. जर रुमाल त्याच्या गळ्यात टाकला असता तर 2 वेळा आतापर्यंत तुम्ही कमळाचे मटण या ठिकाणी ठोकून बसले असते, तुम्ही कमळाला मत दिले असते. म्हणजे तुम्हाला जर अब्दुल सत्तार आला असता तर तुम्हाला कमळाचं फूल चालतो, आणि अब्दुल सत्तार जर घेतला नाही तर आम्ही कमळाला कसे मत करायचे? अशा पद्धतीचे त्याचे चेले चपेले त्या ठिकाणी प्रचार करताय. तुम्ही त्याच्या या खोट्या या प्रचाराला तुम्ही जाऊ नका. फक्त अशोक दादाला येणाऱ्या 7 तारखेला आपण अशोक दादाची मुलगी आणि आमची बहीण यांच्या कमळाच्या निशाणीवर आपण मत द्या, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे. आणि या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.